नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. घरामध्ये मेथी आहे पण सारखी तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आलेला आहे आणि काय बनवावे असा प्रश्न पडत आहे, तर बनवायचे समजत नाही. तर अशा वेळी ही आजची रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम मस्त खमंग मेथीचे पराठे. पराठे करायला सोपे आहेत, नाश्ता असो किंवा डब्यासाठी असो, हा पराठा सगळ्यांना नक्की आवडेल. कमी साहित्यात कमी वेळात परफेक्ट आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण मेथीची एक जुडी घेतलेली आहे, ही आपण निवडून घेतलेली आहे आणि ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मेथीमध्ये अनेकदा माती असते, त्यासाठी अशा प्रकारे ही धुवून एका चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवायचे आहे. यातील सर्व पाणी निथळून घेतलेले आहे. नंतर ही आपण चिरून घेणार आहोत. मेथी हातामध्ये घ्यायची आणि घट्ट अशी हातात घेऊन नंतर हलका दाब देऊन चाकूने किंवा कात्रीने अशा पद्धतीने आपण ही चिरून घ्यायची आहे. मेथी चिरताना बारीकही नाही आणि मोठीही नाही, अशा प्रकारे मध्यम आकारात चिरायचे आहे. मेथी जर तुम्ही बारीक चिरली तर ती शिजल्यानंतर एकदम गाळ होते, पराठे व्यवस्थित होत नाही. त्यासाठी अशा प्रकारे आपण ही सर्व मेथी चिरून घेतलेली आहे आणि ही आपण साईडला ठेवणार आहोत. आणि कपाप्रमाणे आपण मोजले तर ही मेथी आपली दीड कप झालेली आहे. ही आपण परतून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपण एक चमचा तेल घालून घेऊया. तेल मस्त गरम झालेले आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीलाच मिक्सरवर लसूण, हिरवी मिरची, जिरे, धने आणि ओवा हे बारीक केलेले होते ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. यामध्ये आपण धने वापरलेले आहे. धने घातल्याने पराठ्याची टेस्ट एकदम मस्त अशी लागते. हे सर्व आपण चांगले परतायचे आहे. हे आपले मस्त परतून झालेले आहे. चिरलेली मेथी घालून घ्यायची आहे. आपण ही मध्यम आकारातच चिरलेली आहे, त्यामुळे याला शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि ही गाळ होत नाही. मेथी घालून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घालतानाच आपण सुरुवातीला जास्त घालायचे नाही, कारण मेथी शिजल्यानंतर ही कमी होते. त्यासाठी मेथीची क्वांटिटी पाहूनच यामध्ये मीठ घालायचे आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी ही आपण मध्यम आचेवर परतायचे आहे. मीठ घातल्यामुळे मेथीला पाणी सुटते. तीन मिनिटांसाठी ही आपण चांगली मऊ होईपर्यंत आणि यातील सर्व पाणी आटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. कोरडी होईपर्यंत आपण परतून घेतलेली आहे. ही पहा आपली मेथी झालेली आहे. ही आपण पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे आणि ही थंड होईपर्यंत आपण एक भांडे घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण दोन कप गव्हाचे पीठ चाळून घ्यायचे आहे.
पिठाचे प्रमाण हे आपण एक जुडी मेथीप्रमाणेच घेतलेले आहे. चाळून झाल्यानंतर यामध्ये आपण दोन चमचे बेसन पीठ घालून घ्यायचे आहे आणि पोहे खाण्याच्या चमच्याने आपण यामध्ये बेसन पीठ घातलेले आहे. बेसन पीठ घातल्यामुळे पराठे एकदम टेस्टी आणि खमंग असे लागतात. तुम्ही एकदा हे घालून पहा. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे आहे. मीठ घालताना आपण थोडेच घालायचे, कारण आपण मेथीमध्ये देखील मीठ घातलेले आहे. शिजवून घेतलेली मेथीची भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे आणि या पिठामध्ये ही घालून घ्यायची आहे आणि हाताने ही चांगली मिक्स करायची आहे. मेथीची भाजी घातल्यानंतर आपण यामध्ये पाणी लगेच घालायचे नाही. मेथी आपली अशा प्रकारे एकदम पिठाला लागेपर्यंत चांगली चोळून घ्यायची आहे. मेथीमध्ये आपण तेल घातलेले आहे आणि हे पिठाला चांगले चोळल्यामुळे पराठे एकदम मस्त असे तयार होतात आणि नंतर लागेल तसे यामध्ये पाणी घालायचे आणि याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपण लागेल तसेच घालून घ्यायचे आहे आणि याचा मऊ आणि घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यावरती आपण तेल घालून घेणार आहोत आणि हा चांगला मऊ करून घ्यायचा आहे. ह्या पीठ मळताना जास्त पातळ मळले तर आपले पराठे व्यवस्थित होत नाही, त्यासाठी अशा प्रकारे हे मऊ आणि घट्ट असे मळून घ्यायचे आहे. हे दहा मिनिटांसाठी आपण साईडला ठेवणार आहोत. दहा मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून हे पीठ चांगले मुरवून घेतलेले आहे. त्यानंतर याचे गोळे तयार करून घेणार आहोत. गोळे करताना तुम्हाला पराठा लहान मोठा कसा हवा आहे त्याप्रमाणे पिठाचे असे गोळे करायचे आणि नंतर बटर पेपर घेतलेला आहे आणि त्याला आपण तेल लावून घेणार आहोत. पराठे मी बटर पेपरवर करत आहे, त्याऐवजी तुम्ही पीठ लावून ते पोळपाटावर देखील डायरेक्ट लाटू शकता. बटर पेपरवर गोळा ठेवून अशा प्रकारे याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. सर्व बाजूने आपण फिरवून घ्यायचा आणि एकसारखा असा पराठा लाटायचा आहे. याच्या सर्व कडा अशा व्यवस्थित अशा लाटून घ्यायच्या आहे, म्हणजे कडा जाड राहिल्या तर पराठे खाताना हे व्यवस्थित लागत नाही. त्यासाठी आपण अशा पद्धतीने सर्व बाजूने एकसारखा असा पराठा लाटून घेतलेला आहे. जास्त जाडही नाही आणि पातळही नाही. तवा देखील मस्त असा गरम झालेला आहे, त्याच्यावरती तेल घालून घ्यायचे आहे आणि तयार आपला पराठा घालून घ्यायचा आहे आणि बटर पेपर काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण मध्यम आचेवरच हे पराठे भाजून घ्यायचे आहे. साईडने याच्यावरती तेल सोडून घेणार आहोत. तेल वापरत आहे, त्याऐवजी तुम्ही तूप देखील लावून अशा प्रकारे हे पराठे खमंग असे भाजून घ्यायचे आहे. एका साईडने पराठा आपला चांगला शेकलेला आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने हा उलटा करून घ्यायचा आणि त्याच्यावरती तेल लावून घ्यायचे. सर्व बाजूने अशाच प्रकारे आपण हा चांगला भाजून घ्यायचा आहे. पराठे भाजताना जर तुम्ही गॅस फुल केला तर हे पराठे पटकन भाजतात, परंतु खाताना हे पिटकळ लागतात. त्यासाठी अशा पद्धतीने जर तुम्ही हे मध्यम गॅसवर चांगले खरपूस आणि डाग पडेपर्यंत भाजून घेतले तर मस्त आणि टेस्टी असे लागतात. पहिला पराठा मस्त असा भाजून झालेला आहे, हे पहा.
टोपल्यामध्ये काढून घेणार आहोत. त्याच पद्धतीने आपण दुसरा पराठा देखील तयार करून घेणार आहोत. बटर पेपरवर तेल लावलेले आहे, त्यामुळे हे पराठे लाटायला पटकन असे लाटले जातात, जास्त वेळ लागत नाही. गोल गरगरीत तयार होतात. हे पहा, मस्त असा हा दुसरा पराठा आपला लाटून तयार झालेला आहे आणि तो देखील आपण गॅसवर भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने हे मस्त खरपूस होईपर्यंत भाजले तर खाताना एकदम टेस्टी आणि मस्त असे लागतात. आपण याच्यावरती तेल लावून हा देखील पराठा मस्त दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा आहे. असेच हे पराठे आपण सर्व तयार करून घ्यायचे आहे. पराठे करायलाही सोपे आणि झटपट असे तयार होतात. नेहमी आपण हे पराठे मेथीची भाजी चिरून किंवा मिक्सरला याची पेस्ट करून पिठामध्ये मळून पराठे करतो, परंतु तुम्ही जर अशा पद्धतीने भाजी सुरुवातीला शिजवून परतून घेतली आणि नंतर ही याचे पराठे केले तर पराठे एकदम मऊ लुसलुशीत आणि टेस्टी तर लागतातच. पराठे आपल्या अजिबात कडवट लागत नाही आणि खायला म्हणाल तर मस्त लागतात. आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. त्यासाठी आपण दही घेतलेले आहे, त्याचबरोबर लोणचे घेतलेले आहे आणि सॉस घेतलेला आहे. टोमॅटो सॉस, लोणचे आणि दही यासोबत आज आपण हे सर्व करून घेणार आहोत. आणि आपण हे टेस्ट करून पाहूया. हे आपण सुरुवातीला सॉस बरोबर खाऊन पाहूया. एकदम मस्त असे लागत आहे. त्याचबरोबर लोणच्याबरोबर देखील आपण एक घास खाऊन पाहूया. दह्याबरोबर म्हणाल तर दह्याबरोबर याची टेस्ट एकदम मस्त अशी लागत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे कशाबरोबरही खाऊ शकता. तुमच्या मुलांना तसेच घरातील इतरांना जर तुम्ही नाश्त्यासाठी असे पराठे करून दिले तर सर्वांना नक्कीच आवडतील. एकदम सोप्या पद्धतीने मी तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्ही देखील ही एकदा नक्की बनवून पहा. बेसन पीठ घातल्यामुळे याची चव एकदम मस्त लागत आहे. पराठ्यांची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा टेस्टी, स्वादिष्ट आणि मस्त रेसिपींसोबत.